तर नाल्यामध्ये ट्रॅक्टर उलटला आणि एकाचा मृत्यू झालाय. महाड तालुक्यातील धरणवाडी गावातली ही घटना. तर महाड तालुक्यातील धरणवाडी गावात ट्रॅक्टर पलटी होऊन एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. वरंध गावातील सतीश देशमुख हे आपला ट्रॅक्टर ट्रॉलीसह शेताकडून वरंध गावाकडे घेऊन येत असताना रस्त्यालगत असलेल्या नाल्यामध्ये ट्रॅक्टर पलटी झाल्यानं अपघात झालाय. तर या अपघातामध्ये ट्रॅक्टर चालकाचा सतीश देशमुख याचा जागीच मृत्यू झालाय. तर महाडमधून बातमी, नाल्यामध्ये ट्रॅक्टर उलटला आणि एकाचा मृत्यू झालेला आहे. महाड तालुक्यातील धरणवाडी गावातली ही घटना. तर महाड तालुक्यातील धरणवाडी गावात ट्रॅक्टर पलटी होऊन एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर वरंध गावातील सतीश देशमुख हे आपला ट्रॅक्टर ट्रॉलीसह शेताकडून वरंध गावाकडे घेऊन येत असताना रस्त्यालगत असलेल्या नाल्यामध्ये ट्रॅक्टर पलटी झाल्यानं अपघात घडलेला आहे आणि या अपघातात ट्रॅक्टर चालकाचा म्हणजे सतीश देशमुख याचा जागीच मृत्यू झालाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
आपल्या गावाकडे शेतीची कामं आटपून जात असताना रस्त्यालगत असणाऱ्या नाल्यामध्ये हा ट्रॅक्टर पलटी झाला आणि या ट्रॅक्टरमधील जो चालक होता सतीश देशमुख याचा या ठिकाणी जागीच मृत्यू झाला. ही घटना जी आहे ती महाड तालुक्यातील धरणवाडी या ठिकाणी घडलेली आहे. शेतातली आपली कामं आटपून परतीच्या प्रवासाला म्हणजे गावाकडे जात असताना रस्त्यालगत असणाऱ्या नाल्यामध्ये हा ट्रॅक्टर पडला आणि मोठा अपघात झालाय. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.